कोणत्याही कामाला कमी समजू नका असं खूप वेळा ऐकलेलं आहे किंवा खूप वेळा वाचलंही आहे, पण हे जिवंत उदाहरण ना मी माझ्या मुलीकडून शिकले. आणि अशा खूप साऱ्या गोष्टी असतात ना की आपणही आपण मुलांच्याकडून शिकत असतो आणि त्यावेळेला ना ह्या ज्या गोष्टी असतात ना, तर हे टीचरांच्याकडनं ऐकूनलं ना की आपल्याला खरंच एक खूप प्राऊड फील होतो आणि एक अभिमान वाटतो की खरंच मी खूप भाग्यवान आहे की माझ्या पोटी की ही श्रीषासारखी मुलगी आली. तिचं काही मी खूप असं कौतुक करतोय असं नाही आहे, पण ही एक एक गोष्टी असतात की त्याच्यावरून आपल्याला ना की खूप काही असं शिकवून जातं. आहे ती खूप मस्तीखोर आहे, हट्टी आहे, सगळ्या गोष्टी आहे, I know की ह्या गोष्टी आहेत आणि ही इग्नोरही करता येणार नाही आहे, पण अशा काही कौतुकाच्या गोष्टी असतात ना, तर कधी कधी कौतुक करायचं असतं ना, तिथं आपण कौतुक करणं हे भागच असतं. ॲक्च्युली काय झालं होतं की सॅटर्डेला श्रीषाचं ओपन डे होता आणि त्याच वेळेला तिचा नाट्यछटा स्पर्धा होती. तर नाट्यछटेच्या क्लासमध्ये तिच्या रूममध्ये मी तिथं सोडले तिला की तिचं जे स्पर्धा होतं तिच्यासाठी, आणि नंतर ना आम्ही ओपन डेला गेलो. ओपन डेच्या वेळेला श्रीषाचे टीचर्स ना की मॅम वगैरे तिच्या अकॅडमिक वाईज सगळ्या गोष्टी सांगत होत्या. थोडंसं इंग्लिश तिचं कच्चं आहे, अकॅडमिक वाईज हेही लक्ष द्यायला पाहिजे होतं, ह्याही गोष्टी सगळ्या डिस्कस झाल्याच तिथे. नंतर ना मॅमने असं सांगितलं की आम्ही थोडा छोटासा एक स्किट बसवला आहे आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की टीचरांचं आणि प्रिन्सिपलचं मीटिंग घेतले वाटतं आणि त्याच्यामध्ये प्रिन्सिपल मॅमनी सांगितलं सगळ्या टीचरांना की मुलांना तुम्ही हे सांगा की कोणतंही काम कमी नाही आहे, म्हणजे जे काही स्वच्छतापासून, मेडपासून, प्रिन्सिपलपासून, पी एमपर्यंत किंवा आपल्या राष्ट्रपतीपर्यंत की ज्या काही ह्या गोष्टी आहेत किंवा जे काही रोल्स आहेत, हे कुठलेही रोल्स कमी लेखायचे नाहीत. सगळे काम इझिली, इक्वली हे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि त्याला त्या त्याची व्हॅल्यूही त्या पद्धतीनं द्यायची. अशा पद्धतीनं त्यांची मीटिंग झाली आणि मॅमनी स्कूलमध्ये येऊन की ह्या मुलांच्या पुढे सगळ्यांच्या पुढे सांगितलं. आणि नंतर ना श्रीषा फर्स्ट अशी उठली की ती स्वतःहून मी मेड होणार असं सांगितले मॅमना आणि मॅमनाही खूप कौतुक वाटलं. मॅम आम्हाला सांगत होत्या की श्रीषा स्वतःहून पार्टिसिपेट झाली आणि मी मेड होणार असं ती सांगितली आणि मॅमनाही त्याचं कौतुक होतं आणि आम्हालाही ते कौतुक वाटलंच त्याचं. एका पॉईंटनंतर पहिल्यांदा थोडीशी नाराजी वाटली, तर नंतर ह्या गोष्टी सगळ्या सिच्युएशन्स किंवा श्रीषाला आल्यावर विचारल्यावरतीही एवढं छान वाटलं की ती स्वतःहून तयार झाली की मेड होण्यासाठी. हे खरंच ना की हे अनुभवातून किंवा आपल्या लाईव्ह एक्झाम्पलमधून आपण जोपर्यंत जात नाही आहे तोपर्यंत आपल्याला ना त्या गोष्टी समजत नाही आहेत किंवा त्याचा अनुभव येत नाही. एक एक वेळेला म्हणतो ना की आपल्याला अक्कल आपण विकत घेतो त्या पद्धतीचं होतं. एक एक अनुभवसुद्धा आपण ना की आपण लहान मुलांच्याकडनं शिकून घ्यायचे असतात किंवा लहान मुलं कसं वागतात वगैरे त्याच्याकडूनही आपण शिकणं खरंच खूप छान आहे आणि छोट्या मोठ्या गोष्टीही श्रीषाकडून आम्ही खरंच शिकतो.
त्यासाठी तिच्या स्किटसाठी आम्ही तिला छान अशी तयारी केली, मेट बनवलं आणि तिला स्कूलमध्ये सोडायला गेलं. जास्त मेकअप वगैरे काही केलेलं नाही आहे, जस्ट नऊवारी वगैरे नेसवली आणि मस्त अशी मेट झालेली आहे. आणि बघू आता परफॉर्म कसं करते हे नंतर आपल्याला मॅमकडं समजेलच. आणि आम्हाला खरंच खूप अभिमान वाटला ह्या गोष्टीचं. आणि छान अशी तयार करून श्रीषाला बाय बाय तरी केलं. आता बघू आल्यावरती तरी समजेलच आपल्याला. नंतर ना धावपळीत तिथून निघाल्यावरती घाई गडबडीत ना की क्लिप्स घ्यायची राहूनच गेले आणि श्रीषालाही घरी घेऊन आली. मॅमच्याकडनं ऐकलं की सगळ्या मुलांनी खूप छान परफॉर्म केलेलं आहे. आणि येऊन बघत होते तर एक पार्सल आलेलं होतं आणि ॲक्च्युली त्यामध्ये शूज आहेत साहेबांचे. सो श्रीषाही आणि तेही असं unboxing करत आहेत आणि बघू आता कसा आहे शूज वगैरे पण. आणि आजकाल ना की खरंच हे ऑनलाईन ऑर्डरचं ना की खूपच वेड लागलेला आहे सगळ्यांना. माहीत नाही का की घरी बसून सगळ्या गोष्टी मिळतात आणि जरी काही प्रॉब्लेम असेल तर परत इझिली रिटर्नही करू शकतो आपण. पण अशा काही गोष्टी असतात ना की मला ऑफलाईन घेणं पसंत पडतं, जाऊन हातात चेक करून क्वालिटी वगैरे चेक करून घेणं मला पसंत पडतं. हां, काही गोष्टी ऑनलाईन आपण मागवू शकतो नो डाऊट, कारण तेवढं वेळही वाचतो आपला, त्यामुळं आपलं टाईम सेव्ह करणं ही आपलं खरंच खूप मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे तीही. चला, अशा पद्धतीनं मी केकची सुरुवात केली. कालच्या ब्लॉगवरनं समज समजलंच होतं तुम्हाला की आज आपल्याला केक बनवायचा आहे आणि हे केक पण खरंच खूप स्पेशल आहे. कारण का तर ह्या ज्यांना मी हा केक देणार आहे त्या ताईंच्याकडूनच मी शिकलेली आहे की आपण आपल्या प्रोडक्ट्सची किंमत काय ठेवायची किंवा आपण आपल्या प्रोडक्टला काय व्हॅल्यू द्यायची. ॲक्च्युली काय झालं होतं की मी कथ्थकच्या क्लासला जात होते आधी, त्या ताईनी ताईंचा बड्डे होता. मग त्याच वेळेला ताईंचा बड्डेच्या वेळेला काही म्हटले की कप्स केक घेऊन येशील का? मी म्हटलं हो ताई घेऊन येते. आणि लहान लहान मुलंही होती, सो त्यांच्यासाठी मी कप केक्स बनवले आणि घेऊन गेले. तर ताई विचारली की किती झाले? मी म्हटलं ताई तुमचा बड्डे आणि मी कसं पैसे घेऊ, कारण ताई तर गुरु आहेत आपले. आणि दुसरी गोष्ट असे की त्यांच्याकडनं खूप काही कथ्थकविषयी आम्हाला खूप छान असं शिकायलाही मिळा मिळत होतं त्यांच्याकडून. त्यामुळे मी ताईंना म्हटलं की नाही ताई, म्हटलं की असू दे, बड्डे गिफ्ट समजा हवं तरी म्हटलं. तर ताईचं एकच वाक्य मला पटलं. तर ताई मला म्हणायला लागली की तुला तुझ्या प्रोडक्टची व्हॅल्यू नाही आहे तर दुसरे तुला तुझ्या प्रोडक्टची व्हॅल्यू अजिबात करणार नाही आहे. त्यामुळे तू तुझ्या केकला व्हॅल्यू दे, मगच दुसरे लोक ना की तुझ्या केकला व्हॅल्यू देतील, नाहीतर तुझा बिझनेस ना हा असा होणार नाही आहे. आणि ॲक्च्युली सुरुवातीला मी business point of view cake बनवणं बघतच नव्हतो. हां ठीक आहे, मी कधी कधी ऑर्डर्स घेते, मला वेळ असेल त्यावेळेला, की जस्ट मला आवडतं ही बनवायला. आणि माझं एकदा दोनदा प्रॅक्टिस केल्यावर मला त्याच्यावर हातही बसला आणि तो छान छान जमायलाही लागलं. म्हणून म्हटलं की चला, ज्यांना हवं त्यांना आपण फ्रेश केक घरच्या घरी देऊ शकतो, हायजीन मेंटेन करून आपण देतो. त्यामुळे असा विचार केला की नाही, आपण जेव्हा जेव्हा आपले ऑर्डर्स येतील ना त्यावेळेला आपल्याला वेळ असेल ना तर त्यावेळेला आपण बनवूच. आणि हा केक खरंच माझ्यासाठी खूप स्पेशल होता आणि ताईंनी खास सांगून पाठवलेलं होतं की Sonali ला पहिला विचारा, ती जर रेडी असेल तर तिच्याकडूनच आपण केक घेऊ आणि जर ती रेडी नसेल तरच आपण बाहेरून घेऊ. आणि मला एवढा आनंद झाला, ताईचा शब्द म्हणजे मी ऐकणारच होते आणि ती कितीही जरी वेळ नसला तर मी केक करणारच होते. सो अशा पद्धतीने केक डिलिव्हरी झालं. आणि नंतर ना काकूचा बड्डे. आता आज ना दिवसच खरंच खूप भारी आहे. काकूंविषयी बोलायचं तरी काय बोलू, कारण खूप काही बोलू शकते मी आणि अख्खं एक तासही आपल्याला कमी पडेल अशा पद्धतीनंच आहे त्या काकू. कारण ना की जेव्हा मी लग्न करून आले पुण्यामध्ये, फर्स्ट टाईम लग्न करूनच पुण्यामध्ये आली, त्याच्या आधी मी कधीच पुण्यामध्ये आलेली नाही आहे. आणि प्लस माझं कॉलेजही सुरू झालेलं होतं नवीनच पुण्यामध्ये. सो सगळं नवीन नवीन होतं, लग्न नवीन, कॉलेज नवीन, माणसं सगळी नवीन, जॉईंट फॅमिली घरामध्ये तर पस्तीस छत्तीस जण घरामध्ये. सो ना खरंच काहीच समजत नव्हतं, गावाकडेही आणि पुण्यात आलं तरीही काहीच समजत नव्हतं. पण समोर काकू होत्या राहायला, काकूंच्या सानिध्यात मी माझा संसार सुरू केला. आणि संसार कसा करायचं, सेविंग कसं करायचं, काटकसरीनं आपला संसार कसा करायचा, ही खूप छान पद्धतीनं मी काकूंच्याकडे शिकले. मोठ्या लोकांचं ऐकावं म्हणतात ना, तर त्यातलाच प्रकार म्हणू शकता हे. त्यामुळं असं छान असा संसार कसा करायचा हे तर काकूंनी आम्हाला शिकवलंच. Thank you काकू. हां सांग. हां.
हेलो गाइस, हाँ बोल ना.
हम्म.
गाइस आज हम देखने वाले काय म्हणतो
हो, ते खेळतात, ते असं बोलून बोलून खेळतात ते.
ते हे आणलं होतं काय, नवीन स्कीम होती आणि त्याला तिथे ठेवतोस का? बरं थांब मी ठेवते.
हम्म. हां चला.
घे, घ्या घ्या मम्मी तुम्ही
हां हां जा ना अरू. अरे अरू त्या बाजूला ना अरू.
जा अलीकडे त्या बाजूला
हम्म.
त्या त्या ह्याच्याकडे थांब एक मिनिट, जा.
हम्म.
फोटो नाही का? फोटो ते बघणार नाही त्याला काय.
त्याला काय होतंय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaki, happy birthday to you. दोघं जण घाला. अरे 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 पिलू. आजचा दिवस खरंच खूप छान होता आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असल्यास ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्येही भेटू. आणि आपले पूजेचीही तयारी चालू आहे, म्हणजे घरी शांतिकी बन क करायचं आहे, सो त्याचीही तयारी. परत आपल्याला काही नैवेद्यासाठी प्रसादसाठी काही लाडू आणि काजूकतली बनवायचं आहे आणि ते आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूच, त्याची रेसिपी ही पूर्ण डिटेल्समध्ये आपण बघू. आणि चला तर मग घ्या स्वतःची काळजी. See you in next video. Bye bye, take care.